जय शिवराय मित्रांनो, या ठिकाणी मनोजदादा जरांगे यांच्या ताफ्याचा पाचवा दिवस असून या ठिकाणी मनोजदादा यांचा ताफा आज खोपोली इथून समोर येतो आहे. परंतु खोपोली इथून निघत असताना आम्ही सर्व आंदोलनकर्ते आज पनवेल या ठिकाणी जेवणाच्यासाठी पोहोचलो असून या ठिकाणी जेवणाची भोजन व्यवस्था पनवेलवासियांनी खूप अतिशय चोखपणे व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी आपण बघतात की आपले मराठा बांधव मनोहरभाऊ कोडक यांनी सुद्धा दुपारपासून आपल्या ठिकाणी मराठा बांधवांसाठी खूप जेवणाची मोठ्या पद्धतीने व्यवस्था केलेली आहे. भाऊंचं सर्व मराठा बांधवांतर्फे तसेच मनोजदादा यांच्यातर्फे भाऊंचं खूप खूप अभिनंदन. भाऊंसारखे या ठिकाणी मराठा सेवक जर आपल्याला मिळाले तर आम्हा सर्व मराठा आंदोलकांना या ठिकाणी एक शक्ती मिळते. खरं पाहता रायगड, पुणे, पनवेल हे सर्व मराठा बांधव आपल्यासाठी जेवणाची सगळी पाण्याची व्यवस्था चोखपणे करत आहे. तुमचं करावं तेवढं भाऊ या ठिकाणी कौतुक मोठं आहे, परंतु जे आंदोलक येत आहेत त्यांना तुम्हाला बघून आणखीन अशी प्रेरणा मिळते आंदोलनाची. आणि सर्व मराठा बांधवांचं म्हणणं आहे की जोपर्यंत आरक्षण भेटत नाही आमच्या बांधवांना, तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. आणि आमच्यासोबत 70-70 वर्षाच्या महिला मंडळ सुद्धा आहे, त्या सुद्धा आमरण उपोषण करून या मराठा आंदोलनामध्ये सक्रिय अशा सहभागी आहे. मी आपल्याला विनंती करतो, आपण एकदा जोरदार घोषणा देऊ. एक मराठा, एक मराठा! आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.